एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
तर नांदुरा बुलढाणा या ठिकाणी सुद्धा अशीच एक घटना घडलेली आहे. तर धर्माबाद, नांदेड आणि कुंडमळा पुणे या ठिकाणच्या तीन दुर्घटना आहेत. नांदुरामध्ये बुलढाण्यात विश्वगंगा नदीत मायलेकी बुडालेले आहेत. पाण्यात पाय घसरून या मायलेकींचा मृत्यू झाल्याचं कळत आहे. तिकडे नांदेडच्या धर्माबादमध्ये गोदावरी नदीमध्ये बुडून पाच जणांचा मृत्यू झाल्याचं कळत आहे. तर पुण्यातल्या कुंडमळा या ठिकाणी पूल कोसळून चौघांचा मृत्यू झालाय. शिवाय एकावन्न जण जखमी असल्याची माहिती आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये अशा ठिकाणी फिरण्यासाठी जात असताना किंवा कोणत्याही पाण्याच्या ठिकाणी जात असताना काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. पावसाळ्यात नदीजवळ जाताना सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे.